शिरपूर खांदला आबई फाटा रस्ता दुरुस्तीला गती, दहा दिवसात खड्डे भरून रस्ता चालू करण्याचे आश्वासन. रस्ता दुरुस्त न झाल्यास तीव्र आंदोलनाची चेतावणी माजी जिल्हा परिषद विजय पिदुरकर यांनी दिली. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील शिरपूर खांदला ते आबई फाटा या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीस डब्ल्यू सी एल अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व ठेकेदार उपस्थित होते. बैठकीत रस्त्यावरील खड्डे भरून तात्पुरता रस्ता सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच दहा दिवसात रस्ता दुरुस्त करून वाहतुकीस योग्य बनविण्याचे आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभाग, डब्ल्यू सी एल आणि ठेकेदारांनी दिले. या आश्वासनामुळे निवेदनकर्त्यांनी आंदोलनाची भूमिका तात्पुरती स्थगित केली असून दहा दिवसांपर्यंत काम पूर्ण होते का हे पाहिले जाणार आहे. रस्ता दुरुस्त न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी सिटी न्यूजशी संवाद साधताना दिली.
वणी तालुक्यातून वणी शिरपूर आबई फाटा शिंदोला हा महत्त्वपूर्ण राज्यमार्ग आहे. या राज्यमार्गावरून मोठ्या प्रमाणात कोळशाची वाहतूक सुरू आहे. सोबतच विद्यार्थ्यांच्या प्रवास सवलती बससुद्धा सुरू आहे. खांदला ते बोरगाव या दरम्यान साडेचार कोटीचा चार किलोमीटरचा रस्ता मंजूर असून कंत्राटदाराकडून काम चालू बंद या प्रकारे सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी तीन फूट खोल ते वीस फूट रुंद या पद्धतीचे खड्डे झाल्याने दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आगार व्यवस्थापक श्री बनसोड साहेब व त्यांचे सहकारी यांनी प्रत्यक्ष रस्त्याची पाहणी केली आणि हा बस वाहतुकीसाठी रस्ता योग्य नाही, विद्यार्थ्यांच्या जीवितास अपघात होऊन धोका होऊ शकते, या कारणाने आगार व्यवस्थापकांनी विद्यार्थ्यांच्या जीवितात धोका होऊ नये, सुरक्षितता राहावी यासाठी बस बंद केली. याबाबत आम्ही वारंवार विचारणा केली असता सार्वजनिक बांधकाम विभाग कंत्राटदार काम करणारे असे सांगितले, परंतु त्या ठिकाणी पाहिजे तसे काम होताना दिसले नाही. आज दोनशे विद्यार्थी आबई फाट्यापासून समोर या ठिकाणी कुर्ली, शिंदोला, सेवाळा, यनक, यनाडी सोबतच या मार्गावरील बोरगाव, खानला, कुरई, ढाकोरीबोरी, निंबाळा, पारडी आणि कोरपणा असे महत्त्वपूर्ण शिकायला येणारे विद्यार्थी सोबतच दैनंदिन प्रवासी यांची या ठिकाणी सात तारखेपासून बस बंद झाल्याने प्रचंड हाल झाले. म्हणून आम्ही दहा तारखेला माननीय उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन दिलं आणि सांगितलं की दोनशे विद्यार्थ्याच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. वीस फेऱ्या ये जा करणारा प्रवासी मार्ग आज या ठिकाणी रस्ता नादुरुस्तीमुळे बंद झाला आहे आणि त्याचे परिणाम सामाजिक आणि शैक्षणिक मोठ्या प्रमाणात लोकांवर होत आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. माननीय उपविभागीय अधिकारी यांनी गंभीरतेने दखल घेतली आणि या ठिकाणी अकरा नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता एस डी ओच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली. या प्रसंगी कार्यकारी अभियंता श्री दुधाळे साहेब पांढरकवडा, आगार व्यवस्थापकाच्या वतीने श्री मुडेवा सौ Mudewar madam, S D O स्वतः या ठिकाणी तहसीलदार स्वतः आणि आम्ही तक्रार करणारे या भागातले सरपंच, नागरिक आणि विद्यार्थी पालक बैठकीत माननीय कार्यकारी अभियंता यांनी कंत्राटदार श्री उंबरकर यांना सूचना केल्या की आजपासूनच या ठिकाणी आपण काम सुरू करा आणि तात्काळ हे काम कसं होईल याचा प्रयत्न करा. दहा दिवसापर्यंत या चार किलोमीटरचे प्रमुख खड्डे बुजवून वाहतूक योग्य मार्ग करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आणि तसं प्रत्यक्ष कामाला या ठिकाणी सुरुवात पण झालेली आहे. याबाबत आम्ही सात दिवसात सतरा तारखेला साधारण रस्ता रोको आंदोलन करण्याचं आयोजित केलो आयोजित करणार होतो, परंतु जो प्रश्न या ठिकाणी मांडला आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हक्क अबाधित राहावा हे महत्त्वपूर्ण प्रश्न घेऊन बोललो. त्यानुसार महसूल प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी कारवाई केल्यामुळे आज आम्ही होणारं सतरा तारखेचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहे. सर्व विद्यार्थ्यांना या सात आठ दिवसात मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. काहींकडे व्यवस्था आहे ते येत आहे, काही लोक या ठिकाणी येऊन नाही राहिलेले आहे. अशा प्रसंगी दहा तारखे दिवसाच्या मुदतीत वीस एकवीस तारखेपर्यंत रस्ता सुरू होऊन या ठिकाणी बस सेवा सुरळीत होऊन शिक्षणाचा मार्ग खुला होईल यासाठी आमचा प्रयत्न राहील. वणी आगारातून वणी कोरपना, वणी शिंदोला या राज्यमार्गावर रोज दहा फेऱ्या ये जा करत होत्या आणि साधारण रोज हजार प्रवासी या ठिकाणी वणीला येणे आणि जाणे, सोबतच दोनशे विद्यार्थी या सर्वांसाठी रस्ता नादुरुस्तीमुळे जे दहा पंधरा दिवस या ठिकाणी अडचण निर्माण झालेली आहे, परंतु हा रस्ता दुरुस्त झाल्याउपरही या ठिकाणचे विद्यार्थी आणि दैनंदिन प्रवासी, शेतकरी, शेतमजूर यांना प्रवास करण्यासाठी बस नेहमी सुरू राहील यासाठी आमचा सदैव प्रयत्न राहील. कुठलंही संकट आलं त्या ठिकाणी आम्ही स्वतः हजर राहू.